एखादं युद्ध करणं म्हणजे एखाद्या देशासाठी डोकेदुखी होऊन बसलेलं असतं, पण इस्रायलला मात्र युद्ध करणं म्हणजे अगदी पोरखेळ वाटतो. मागच्या बहात्तर तासात एक नव्हे दोन नव्हे तर सहा इस्लामिक देशांच्या वर इस्रायलनं हल्ले केलेले आहेत. यातला कतारसारखा देश तर अमेरिकेचा अगदी जवळचा सहकारी आहे. या देशावर इस्रायलने हल्ला केल्यानंतर डोनाल्ड ट्रम्प यांनी देखील इस्रायलचे पंतप्रधान बेंजामिन नेतन्याहू यांच्यावर नाराजी व्यक्त केली. पण इस्रायल एका वेळेला एवढ्या सगळ्या फ्रंटवर लढाई का करतोय आणि कशी करतोय, आणि आता सध्या ज्या सहा देशांच्या बरोबर इस्रायल युद्ध करतोय किंवा हल्ले करतोय त्याची आता इस्रायलने दिलेली कारणं काय आहेत, आणि खरोखरच इस्रायलचं हे स्वतःच्या बचावासाठीचं युद्ध आहे की इस्रायलचे पंतप्रधान बेंजामिन नेतन्याहू हे सध्या भ्रष्टाचाराच्या आरोपाखाली अडचणीत आलेले असल्यामुळं ते इस्रायलला मुद्दाम युद्धाच्या खाईमध्ये लोटत आहेत. या सगळ्या प्रश्नांची उत्तरं शोधायचा प्रयत्न आपण आजच्या या व्हिडिओमध्ये करणार आहोत. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय the Marathi Bana. नऊ सप्टेंबरला इस्रायलने कतारमधल्या दोहा या शहरावर हल्ला केला. त्याच दिवशी ट्युनिशियामधल्या काही जहाजांवर देखील इस्रायलनं हल्ला केला. नऊ आणि दहा तारखेच्या रात्री इस्रायलने येमेन या देशावर आणि या देशाच्या राजधानी सनावर ड्रोन हल्ले केले. याशिवाय त्याच रात्री लेबनॉनवर हल्ले केले. दहा तारखेला इस्रायलनं सिरियावर हल्ला केला आणि पॅलेस्टाईन या देशावर तर इस्रायलचे सतत हल्ले चालूच आहेत. ते दहा तारखेलाही चालू होते, कालही चालू होते आणि आजही चालू आहेत. सर्वात पहिल्यांदा आपण जाणून घेऊया की इस्रायलनं हे हल्ले का केले आणि याबद्दल इस्रायलचं म्हणणं काय आहे. सगळ्यात पहिल्यांदा येमेन या देशावर इस्रायलने हल्ले केले कारण येमेनमध्ये सत्तेत असलेल्या हुती बंडखोरांनी इस्रायलच्या अनेक जहाजांना तांबड्या समुद्रामध्ये मागच्या अनेक महिन्यांपासून टार्गेट केलेलं आहे. त्यामुळे इस्रायल मागच्या महिन्याभरापासून कंटिन्युअसली येमेनवर हल्ले करतोय. मागच्या आठवड्यात इस्रायलच्या हल्ल्यात या हुती बंडखोरांच्या सरकारचं अख्खं मंत्रिमंडळ पंतप्रधानांसकट इस्रायलनं गारद केलं होतं. त्यामुळे हुती बंडखोरांची ठिकाणं उद्ध्वस्त करण्यासाठी इस्रायल येमेनवर हल्ले करतोय. दुसरा देश आहे कतार. कतारच्या दोहा या वेस्ट बे एरियामधल्या एका ठिकाणी एक हमास लीडरशिप कंपाऊंड आहे असं इस्रायलचं म्हणणं आहे, ज्या ठिकाणी हमासच्या नेत्यांची एक बैठक पार पडणार होती. या बैठकीमध्ये इस्रायल बरोबर नक्की कसं आणि काय करायचं याबद्दलचा निर्णय हमासचे नेते घेणार होते. त्यांना टार्गेट करण्यासाठी स्पेसिफिकली इस्रायलनं हल्ला केला होता असं इस्रायलचं म्हणणं आहे. पण कतारचं असं म्हणणं आहे की इस्रायलने कारण नसताना आमच्या देशावर हल्ला केलाय, सार्वभौमत्वावर हल्ला केलाय. तिसरा देश आहे लेबनॉन. लेबनॉनच्या बेका, हर्मेल या शहरांवर इस्रायलने हल्ले केलेत. हे हल्ले हिजबुल्ला या दहशतवादी संघटनेच्या शस्त्रास्त्रांच्या साठ्यांवर केलेत असं इस्रायलचं म्हणणं आहे. चौथा देश आहे सिरिया. सिरियामधल्या अनेक मिलिटरी बेसेसवर आणि बऱ्याच इतर शहरांवर देखील इस्रायलने हल्ला केलाय. होम्स, लटाकिया या शहरांवर हल्ला केलाय. ही सगळी हिजबुल्ला या दहशतवादी संघटनेची महत्वाची मिलिटरी बेसेस होती म्हणून आम्ही हल्ला केला असं इस्रायल म्हणतोय.
पाचवा देश म्हणजे पॅलेस्टाईन. पॅलेस्टाईनच्या गाझावर इस्रायलचे सतत हल्ले मागच्या जवळजवळ दोन वर्षांपासून चालू आहेत. आता इस्रायलला गाझा शहराचा ताबा घेण्याच्या दृष्टीनं गाझामधल्या उंच उंच इमारती देखील जमीनदोस्त करायला सुरुवात केलेली आहे. तसं गाझामध्ये आता फार मोठ्या उंच इमारती शिल्लक राहिल्या नाहीत, पण गाझामध्ये हमासची सत्ता उलटवून लावणं हे इस्रायलचं सर्वात महत्त्वाचं टार्गेट आहे. आणि सहावा देश म्हणजे ट्युनिशिया. हा आफ्रिका खंडातला देश आहे, मध्य पूर्वेतला नाही. हा देखील एक मुस्लिम बहुल देश आहे. या ट्युनिशियाच्या काही जहाजांना इस्रायलनं लक्ष्य केलेलं आहे. त्यासाठी इस्रायलचं म्हणणं आहे की गाझामध्ये अन्न पोचू नये म्हणून इस्रायलनं गाझाची नाकेबंदी केलेली असताना ट्युनिशियाची काही जहाजं नाकेबंदी मोडून गाझामध्ये प्रवेश करून तिथल्या लोकांना अन्न वाटप करायचा प्रयत्न करत आहेत, ज्यामुळे इस्रायलचा गाझामध्ये जो दहशतवाद संपवण्याचा उद्देश आहे त्याला अडथळा येतोय. अर्थात हे इस्रायलचं म्हणणं आहे आणि इस्रायलला असं वाटतंय की ते दहशतवादाचा बिमोड करतायत युद्ध करून. या सगळ्या इस्रायलच्या हल्ल्यानंतर अमेरिकेनं इस्रायलबद्दल नाराजी व्यक्त केलेली आहे. donaldtrump स्वतः म्हणाले की मी या हल्ल्यानंतर अतिशय दुःखी आहे. नेतन्याहूंनी मला कोणतीही कल्पना न देता आमच्या सहकारी असलेल्या देशावर हल्ला केला. संयुक्त राष्ट्राच्या सिक्युरिटी काउन्सिलमध्ये इस्रायलच्या हल्ल्यांचा निषेध केला गेला. त्यामध्ये देखील चक्क अमेरिकेने इस्रायलच्या विरुद्ध जाऊन या हल्ल्यांचा निषेध केला, कारण कतार हा अमेरिकेचा खूप जवळचा मित्र आहे. कतारमध्ये अमेरिकेचे देखील मिलिटरी बेस आहेत, त्यामुळे अमेरिका कतारला सध्या नाराज करू शकत नाही. इस्रायलने मात्र त्यांच्या सर्व हल्ल्यांचं समर्थन केले. त्यांच्या उद्दिष्टाच्या आड ज्या काही दहशतवादी संघटना येत आहेत, ज्यामध्ये गाझामधली हमास आहे, लेबनॉन सिरियामधली हिजबुल्ला आहे आणि येमेनमधली हुती बंडखोरांची जी संघटना आहे, या संघटनांना जो कोणी देश प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षपणे मदत करेल त्या सर्वांवर हल्ला करून त्यांना नष्ट करणं हा इस्रायलचा उद्देश आहे आणि इस्रायल आपल्या उद्दिष्टांच्या दिशेनं वाटचाल करतोय असं इस्रायलचं म्हणणं आहे. अमेरिकेवर नऊ अकराचा दहशतवादी हल्ला झाल्यानंतर अमेरिकेला जे वाटलं होतं तेच इस्रायलला आज वाटतंय आणि ज्या पद्धतीनं अमेरिकेनं आपल्या शत्रूंना तिथं जाऊन संपवलं तसंच इस्रायल देखील आपल्या शत्रूंना पूर्णपणे संपवण्याचा प्रयत्न करतोय असं सांगून इस्रायलने म्हणजे नेतन्याहूंनी आपल्या हल्ल्यांचं समर्थन केलंय. पण काही लोकांचं असं म्हणणं आहे की इस्रायल हे जे युद्ध सतत करतोय ते इस्रायलचे पंतप्रधान बेंजामिन नेतन्याहू यांच्या व्यक्तिगत फायद्याचं आहे, कारण जोपर्यंत हे युद्ध चालू आहे तोपर्यंत बेंजामिन नेतन्याहू यांच्यावर असलेल्या भ्रष्टाचाराच्या गुन्ह्यांचा तपास आणि त्यांच्यावरच्या इस्रायलमध्ये चालू असलेले खटले तसेच थांबवले जातील, कारण इस्रायल एका युद्धामध्ये गुंतलेला असेल आणि म्हणूनच इस्रायल एक युद्ध संपल्यानंतर दुसरं युद्ध अशा पद्धतीनं वेगवेगळ्या देशांना टार्गेट करत आहे. एखाद्या देशाच्या अंतर्गत प्रश्नामध्ये हस्तक्षेप करण्याची एक मर्यादा असते, ती इस्रायलने कधीच ओलांडली आहे. कोणत्याही गोष्टीचं कन्फर्मेशन न घेता फक्त इस्रायलला वाटलं म्हणून त्यांनी कतारसारख्या अतिशय विकसित आणि एक बॅलन्स भूमिका घेऊन चालणाऱ्या देशावर हल्ला केलेला आहे. जो देश अमेरिकेचं समर्थन करतोय, जो देश इस्रायलचं उघडपणे समर्थन करत नसला तरी मूकपणे इस्रायलनं चालवलेल्या ह्या युद्धाकडं, गाझामधल्या युद्धाकडे पाहतोय, अशा देशांच्या बरोबर बेंजामिन नेतन्याहूंनी मुद्दाम युद्ध पुकारलं ही गोष्ट कल्पनेच्या पलीकडची आहे.
इस्रायलमधले न्यायव्यवस्था त्यांनी कॉम्प्रोमाइज करण्याचा, पोखरण्याचा देखील प्रयत्न केला आहे असा त्यांच्यावर आरोप आहे. इस्रायलमध्ये शांतता प्रस्थापित झाली तर नेतन्याहू यांना जेलमध्ये जावं लागेल असं देखील त्यांचे राजकीय विरोधक सांगतायत आणि जगभरातल्या अनेक जाणकारांचं देखील असंच मत आहे. इस्रायलमध्ये मोठ्या प्रमाणावर निदर्शनं मागच्या काही महिन्यांपासून सतत होत आहेत की इस्रायलनं हे युद्ध थांबवलं पाहिजे आणि गाझाला श्वास घ्यायला जागा दिली पाहिजे. खरंच हे युद्ध थांबलं तर नेतन्याहू जेलमध्ये जातील की नाही ते माहिती नाही. कदाचित ते अमेरिकेत जाऊन सेटल होतील, अमेरिकेत त्यांना शेवटपर्यंत मदत करेल. मागच्या काही महिन्यापूर्वी त्यांनी इराणबरोबर युद्ध केलं, त्यावेळेला अमेरिका त्यांच्या पाठीशी होती, पण आता अमेरिका देखील त्यांच्या सोबत नाही. त्यामुळे इस्रायलचा जो सध्याचा युद्धज्वर आहे तो अननेसेसरी आहे, अनाठाई आहे. एक बागुलबुवा उभा करून इस्रायल मुद्दाम हे युद्ध करत आहे असं अनेकांचं म्हणणं आहे. या प्रकरणामध्ये तुम्हाला काय वाटतं, इस्रायल हे युद्ध का करतोय आणि इस्रायलचं युद्ध ज्याप्रमाणे संपूर्ण मध्यपूर्वेमध्ये होतं ते आता आफ्रिकेपर्यंत पसरत चाललंय, ते पाहता इस्रायलनं कुठंतरी थांबलं पाहिजे असं तुम्हाला वाटतं का? जर वाटत असेल किंवा नसेल तरीही तुमचं मत आम्हाला कमेंट करून जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana. Jai Hind, Jai Maharashtra.